करून नको घ्यायला काही पाच लाख दहा हजाराला घेतली, एक रुपया सुद्धा नव्हता आमच्याकडं.
हा.
आम्ही आता त्याच्यावर हे केले आणि कोकरं उपलं का हप्ता भरतोय.
आणि मग
पण मर्दे फेडतोवर म्हटलं असंच भरीत राहू आणि मग झालं नसते ना.
हा.
पण मग जेव्हा म्हणजे त्याला नाही द्यायचं ते क करतात बाई, काय करतात ते केले. हट हट. पण डायरेक्ट इकूनच भरायचं म्हणलं मेंढ्या जाते ना.
मग त्याचं भेटत नाही काय?
हा
त्याचं काही भेटत का नाही?
नाही नाही, आम्ही नाही नेती भाड्यावर, आपलं घरी आहे म्हणून आपलंच फक्त.
भाडं बिडं नाही भेटलं काय मग?
आता पाहुणा गेल्यावर मला गौरी आहे ना म्हणून फक्त आपलं बिराडन कोकरी करडं कधी कधी वीस वीस तीस तीस राहतात ना, ताण आली इथून जर अकलापूरला वाडा न्यायचा असला फार एखादं मरून जाईन ना, राहायचं मरून जाऊ दे.
हा, बारक्या. हा.
पण जर मग विकून म्हणल्यावर मग ते मेंढ्या जातात ना, त्याच्यामुळं असं आहे तर त्याच्यावर कामं घ्यायची करून.
हा. आता बारक मोऱ्याने दिल्या होत्या बारक्याला मेंढ्या.
घेतले ना त्या बारकू मामानी.
आता घेतल्या त्यांनी.
होड कितीतरी झाल्यात आता म्हणले बाई. तस नाही पण अं, लई झाल्या असत्या ना घ्यायच्या, मग काय सोपं आहे का आता?
हा.
दहा हजार का साडे दहा हजारांनी घेतले.
तवा बाई तेव्हा राहतो आम्ही.
हड
तवा आम्ही तीन का चार घेतल्या होत्या मेंढ्या इका आणि सगळ्या मेंढ्या अर्ध लिटर त्यांच्या.
हट
हा ना तीन
ह ह ह. हो, आमच्या पोरींनी लय वळली बाई, तुमच्या मानांदांनी पण लय वळली. हाय या हाय.
ती नाही म्हणत बाई असं त्यांनी एवढं करून ठेवलं ती नाही म्हणत.
आमची मनीषा अक्का मुंबईला आहे का? पर हळदीच्या दिवशी मनीषा अक्काला बकरा करून आणलं होतं माहिती का, हळद लावाय. आता मुंबईला आहे. जायचं ना लगेच. हा चल जायचंय.
शाळेवर आता.
हा आणि एवढी बकरं म्हणजे याच्यापेक्षा थोडी असतील कमी, आणि चार गाया होत्या खिल्ल गावठी सगळ्या. आणि ह्या दोन होत्या का ह्या कामाला जायच्या बाईसोबत, गरिबी परपंच.
मग
आणि बुधवारचं सरपान आणायच्या सगळ्या. पण म्हणता बाकीच्या आहेत ना पाच त्या, पर एवढ्या काम करायच्या का पार पुरी माप सोडून. अजून आमच्या भाऊला ध्यान झाल्यावर रडते भाऊ. मी सासऱ्याला मी सासऱ्याला भाऊ म्हणते, लई कामं केली पार लई.
हा.
मनीषा आकाने एवढी बकरं वळली का, मनीषा आका एवढी बकरं कोणीच वळली नाही. मुंबईला आहे आता.
आणि मग
फार लई बकरं वळली म्हणून ही बकरं येत नाही, त्यांनी नसती वळली तर राहिली नसती.
हा, मग आपल्याला पळायला आला असं एकट्याचं बांधतो.
हा आणि गौरीचा बाप्पा बारीक होता, मग सगळ्या ह्या पुरीच करायच्या, तिन्ही पुरी करायच्या माहिती का. लय बकरं वळली पार त्यांनी लय वळली बिचाऱ्यांनी. आणि अजून दोघींना बकरं फक्त मनीषा आकाच मुंबईला आहे. आत्ता लय मोठं खांड दोघींना, बारक्यानंतर काही मधल्यानंतर काही आळे फाट्याला येतो.
अयो तिकडं राहते का?
हा आळे फाट्याला बकरं आहे साकूरला, त्यांचं घरी बंगला आहे साकूरला. साकूर हा ते फार उन्हाळा पानकाळा तिकडचे आत्ता फाट्या वय.
मग तू तिकडेच राहते का?
हा चाललं चाल
काय म्हणते का आता?
घासात आणाय नको लावू मला मम्मी. हट.
नंतर गाडी सावली होती का ना?
आली ना आता, पुढून आली. स्लो चाला थोडं. डोक्यात नाही काही. जेवणच करायचंय आता जेवण. कोपरापासून नमस्कार. फड हाय या ब्लर दिसतंय. राधे राधे प्रेम दादा. इकडे रेंज प्रॉब्लेम. कशी आहे तू? हॅक हॅक बाळा, मागच्या त्या दोन हाणून घे. जय मल्हार. आळेफाट्यावरती थांबलोय, कवा येणार पप्पू दादा? खरंय का? करा ना मग. हो, फोन करा फोन. हड. जय बाळू मामा. चाऱ्यासाठी आता लांब नसेल न्यायला लागत असणार ना ताई? नाही नाही, एवढं नाही, आता बरं आहे माहिती. किती भारी खायला येईल. राज बघायचा का? हो गौरी, लात मारीन बर का. दिन ठोकान मोडीन म- काय दिन दानकान मोडीन मनका. हाय या करडू बघ माग घासात. करड उतरव बाळा. बोला बोला पटापट, लाईक करा, कमेंट्स करा. चला, रेंज प्रॉब्लेम होता थोडासा. आम्ही निघलोय नदीकडे पाण्यावर. हड मुक थांब ना, जायचं ना बाळा, थांब ना खात्यात.